नमस्कार मंडळी, मी चैताली तुमचं स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे 26 जानेवारी. 26 जानेवारीचे सगळे कार्यक्रम बाहेर चालू झालेले आहेत. आपल्या मराठा बॉईजचा पण कार्यक्रम आता थोड्या वेळातच चालू होणार आहे. तर आम्ही आता तिकडेच निघालो आहोत आणि आज पहिल्यांदाच आमच्या सोसायटीमध्ये पण 26 जानेवारी साजरी करणार आहेत. तर तेही आपण तोही व्हिडिओ आपण बनवणार आहोत. आणि जवळजवळ एक महिन्याने मी आता व्हिडिओ बनवत आहे. खूप दिवस म्हणजे व्हिडिओज बनवले नव्हते, शॉर्ट व्हिडिओमध्ये मध्ये टाकत होती. तर चला आपण पहिले आता मराठा बॉईजच्या तिकडे कार्यक्रमाला जाऊ, नंतर मग सोसायटीच्या पण कार्यक्रमाला परत यायचं आहे. आणि हो, प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर दोघी पण बाहेर गेलेले आहेत, सगळी पोरं जमलेली आहेत, त्यामुळे दोघी पण छकुली आणि माऊ बाहेर गेलेले आहेत खेळायला. आणि ते सकाळीच गेलेले आहेत मराठा बॉईजचे तिकडे प्रजासत्ताक दिनाची तयारी करायला. आणि आता मी निघाली आहे, आता 10 वाजलेले आहेत. चला, पहिल्यांदाच 26 जानेवारी सोसायटीमध्ये साजरी करत आहेत, त्यामुळे लहान मुलांनाही खूप उत्सुकता लागलेली आहे. इथे सगळे सोसायटीचे मेंबर्स मिळून तयारी करत आहेत आणि इथे सर्व सोसायटीची लहान मुलं पण तयार होऊन मस्तपैकी आलेली आहेत.
कार्यक्रमाला सुरुवात करायची आहे. हॅलो
हॅलो, एक साथ सावधान.
आजचे प्रमुख अतिथी कॅप्टन जयेश अधिकारी यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार झालेला आहे.
झंडे को सलामी देंगे, सलामी दे. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता.
सर्वांनी जोरात टाळ्या वाजवायचे. अलीभाईंना विनंती आहे की त्यांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार करायचा आहे. आमच्या या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवून ध्वजारोहण पूर्ण केल्याबद्दल आम्ही मान्यवरांचे शतशः आभारी आहोत.
आज कोण बोलणार आहे? हॅलो, कोणी जायचं नाही. या ठिकाणी नाश्त्याचा प्रोग्राम आहे.
उसके लिए बहुत वीरों का जान गया, उसमें वीरों ने अपना आहुति दिया. वो जो शहीद हुए हैं उसके लिए भी हम लोग, क्योंकि ये स्वतंत्रता नहीं मिलता तो अपना घटना भी नहीं होता था, तो इसके लिए वो शहीदों का ये इसमें बहुत योगदान है कि ये इसके लिए हम लोग उनको भी सलाम देंगे एक साथ. और ये जो जो लोग इसके ऊपर काम किया है घटना के लिए, जो भी कमेटी था और जो लोग उसमें इन्वॉल्व थे उनका भी योगदान है, क्योंकि ये नहीं होता तो अपने को अभी स्वतंत्रता नहीं मिलता. जो हम लोग आपके विचार मान रहे हैं एक दूसरे के साथ, वो नहीं था तभी. हम लोग जो देश प्रेम के लिए, जो देश के लिए कुछ कर सकता है तो अपना सोसाइटी में एक दूसरे.
मराठा बॉईजचा 26 जानेवारीचा प्रोग्राम आटपून येईपर्यंत आमच्या सोसायटीमधला पण 26 जानेवारीचा प्रोग्राम झाला होता, म्हणजे झेंडा फडकवला गेला होता. आणि त्यानंतर सोसायटीमधल्या मेंबर्सनी खूप छान अशी भाषणही केली. भाषण झाल्याच्यानंतर थोडं सगळ्यांनी फोटोशूट केलं, नाश्ता झाला आणि त्यानंतर सोसायटीमधल्या खूप जणांनी देशावरची गाणीही म्हटलीत.
जाता येथुनी आम्हा सोडून.
त्यामुळे मी विजय रसाळ आपल्या सद्य कमिटी मेंबरचे, कार्यकारिणीचे हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि असेच कार्यक्रम त्यांनी पुढेही राबवावेत, नवीन नवीन कार्यक्रम राबवावेत, त्यांना सोसायटीचे सदस्यगण सर्वजण साथ देतील. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.